आज जो भक्त हा संदेश ऐकून घेईल त्याचं आयुष्य मी बदलून टाकेल. तुमचंसुद्धा आयुष्य बदलेल हा संदेश. सर्व दुःख संपले जाणार. आनंदाची बातमी स्वामी माऊली तुम्हाला देणार. ही शेवटची संधी चुकवू नका. आता रडणे थांबवा. आता आयुष्यात तुम्ही कधीच रडणार नाहीत. हा खास संदेश फक्त तुमच्यासाठी. आता तुम्हाला धनलाभ होण्याची शेवटची संधी तुम्हाला आता मिळाली आहे. चिंता करू नका, तुमचं भाग्य आता बदलणार आहे. साक्षात स्वर्गातून स्वामीवाणी होत आहे. अशी संधी पुन्हा कधीच येणार नाही. जेव्हा मागता मागता थकून जाताल तेव्हा हा महासंदेश तुम्हाला सापडेल. 2च मिनिटात तुमची कठीण इच्छा पूर्ण होणार. आजपासून सगळं मनातलं मला सांग बाळा. करोडपती तू आता होणार आहेस. या यादीत तुझं नाव आहे. या क्षणी तुझ्याशी मी बोलू इच्छित आहे. तुझ्या घरात मोठा चमत्कार होणार आहे, जो पाहून तू आनंदी होणार आहेस. हा गुपित संदेश फक्त तुझ्यासाठीच आहे. तुला त्रास देणाऱ्यांना मी न्याय देणार आहे. हा संदेश तुझं नशीब बदलू शकतो. आज जर दुर्लक्ष केलंस तर कायम पश्चाताप करशील. पुढे जायचंय तर हा संदेश ऐकूनच जा. हे शेवटचं सांगणं आहे. जर तू ऐकलं नाहीस तर मी तुला कधीच प्रसन्न होणार नाही. जर तू मला टाळलंस तर मी समजेल की तू नेहमीच स्वार्थासाठी माझी आठवण करतोस. ज्या सुखाची तू वाट बघत आहेस ते सुद्धा तुला आज मिळणार आहे. तू जे गमावलंस त्याच्या दुप्पट मिळवशील. फक्त एकदा विश्वास ठेव आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक. विश्वास असेल तर होय स्वामी असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा गप्प राहणारा माणूस चिडून ओरडतो, बोलायला लागतो, तेव्हा समजून घ्या की त्याची हद्दपार झालेली आहे. माझ्या बाळा, जर गेलेला वेळ तुला त्रास देत असेल तर त्या वेळेलाच तू विसरून जा. घरामध्ये तुला हवे तेवढे तू रडून घे, पण बाहेर निघताना नेहमी हसरा चेहरा घेऊन तू निघ. आजच्या या जगामध्ये थोडं सांभाळून चल, कारण जागेजागेवर वाईट लोकांचे विचार पडलेले आहेत आपल्याला निगेटिव्हिटी देण्यासाठी.
स्वार्थी, मतलबी, ढोंगी लोकांना आपल्या फोनमधूनच नाही तर आपल्या आयुष्यामधून काढून टाकायला हवे, डिलीट करून टाकायला हवे. या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशाची नाही तर एका चांगल्या मनाचीही गरज असते आणि माझ्या बाळा, ते मन तुझ्याजवळ आहे. एकटं राहण्याचा आनंद तू घे, कारण कोणीच सारखं तुझ्याबरोबर राहणार नाही. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस, तूच तुझा मित्र आहेस, तूच तुझा सोबती आहेस. दुसऱ्यांची कोणाचीच गरज नाही. तू स्वतः तुझ्याबरोबर आनंदी समाधानी राहा. बाळा, जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर तू समजून घे, तो माणूस चालाख आणि तो कोणाचाच नाही. तुझे आयुष्य तुझ्या हातात आहे लेकरा. त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून अपेक्षा तू करू नकोस. तुझ्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुझा वेळ आहे. ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ द्याल, थोडा विचार करून द्या, कारण एकदा गेलेली वेळ परत आणता येत नाही. बाळा, समजूतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमज माणसाची जीभ चालते. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार करा. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणं चालत नाही लेकरा. तू जेवढा दबशील तेवढं लोक तुला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करेल. चूक तिथे चूक म्हणायला तू शिक. तुझ्यावर अन्याय होत असेल तेव्हा तू बोलायला शिक. बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो व्यक्ती साधा, सरळ, इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो सर्रास खोटं बोलतो, बेईमानी करतो, तो सगळ्यांनाच आवडत असतो, प्रिय असतो. बाळा, खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीच अहंकार आणि अभिमान नसतो. दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे होतात. होय बाळा, पूर्ण ताकद लावा पैसे कमवण्यामध्ये, कारण पैसाच सगळं काही आहे या जगामध्ये. थोडा धीर धर, प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ ही येत असते. तुझे आनंदाचे दिवस आता येणार आहेत बाळा. कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही, अवघड आहे अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल.
झोप आणि निंदा करणाऱ्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, कारण त्याला साक्षात परब्रह्माचे आशीर्वाद प्राप्त झालेले असते. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, व्हिडिओला लाईक करा. बाळा, त्यांच्याबरोबर तर आपण सहज रडू शकतो जे सरळ सरळ दुश्मनी करतात, पण अशा लोकांचं काय करायचं जे हसून कपट कारस्थान करतात. आयुष्य काट्यांचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख. रस्त्यावर तर सगळे चालतात, पण रस्ता जो बनवतो तोच खरा यशस्वी मनुष्य. तुमच्यामध्ये किती टॅलेंट असला तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकार आहे. त्यामुळे सतत प्रयत्न करत राहा, प्रयत्नशील बना. आपलं डोकं कशात न कशात गुंतवत राहा, रिकामटेकडे बसून राहू नका. जेव्हा कोणती तरी आपली व्यक्ती परक्यासारखं वागते तेव्हा ती आपली कधीच वाटत नाही. लोक जिवंत माणसाबरोबर नीटसुद्धा बोलत नाही आणि मृत्यूनंतर त्याला हलवून हलवून विचारतात, अरे ते का बोलत नाहीत, असे देखावा करतात. जर कोणी जवळची तुम्हाला टाळत असेल तर त्याला टाळू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांचीच येते, आज तुमची तर उद्या त्यांची. जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटं गोड बोलतात त्यांचे नाते टिकून राहते, पण जे खरं बोलतात त्यांचे नाते तुटते. जो सगळ्यांचाच हा माझा तू माझा सांगत राहतो तो कोणाचाच नसतो, तो फक्त स्वतःचा असतो, स्वार्थी असतो. बाळा, जर वर्तमान काळात तुला आनंदी, समाधानी, खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता तू सर्व आम्हांवरती सोडून दे. आम्ही तुझे पाठीराखा आहोत. तुझी सर्व चिंता आता आम्ही दूर करणार आहोत. आमच्यावरती जर तुझा विश्वास असेल तर लव you God असे टाईप कर आणि तुझ्या दोन हरलेल्या मित्राला शेअर कर. बाळा, चुकीची लोक तेव्हाच जिंकतात जेव्हा बरोबर असणारी लोक गप्प बसतात. ज्यांनी कधीही वाईट वेळ पाहिली नाही त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव कधीच होणार नाही. म्हणून आपल्या क्षमता तपासण्यासाठी का होईना आपल्या आयुष्यात वाईट वेळ यायलाच हवी. कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही त्या जागेला चांगलं बनवा जिथे तुम्ही असता.
बाळा, हार मानू नका. ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला काहीही मिळणार नाही. कधीही अशा लोकांपासून दूर राहणं योग्य ज्यांना तुम्ही जवळ असण्याची कदर नाही. अशा बेकदरी माणसापासून तुम्ही दूर राहा. बाळा, खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेवढा आपण औषधांवर ठेवतो, पण डोळे बंद करून नाही, उघड्या डोळ्यांनी. माणसाचं सगळ्यात मोठं दुश्मन त्याचं डोकं. ते पकडून पकडून त्याच कडू आठवणी समोर आणतं ज्या तुम्हाला त्रास देतात. तू दुर्लक्ष कर बाळा. बुद्धिमान फक्त तेच ज्यांना फक्त बोलणं माहीत असतं. खरे बुद्धिमान तर ते ज्यांना कोठे कोणत्या ठिकाणी गप्प राहायचं हे माहीत असतं. जेवढे तुम्ही साधे, सरळ, इमानदार, प्रामाणिक असाल तेवढेच चतुर आणि बेईमान लोकांकडून फसवले जाल. होय बाळा, आरशाची काच खूप कमजोर असते, पण खरे चेहरे दाखवायला ती कधीच घाबरत नाही. बोलणं खराब असणं डोकं खराब असल्याचं पहिलं लक्षण आहे. मोठा तोच जो छोट्या लोकांची दुःख आणि अडचणी समजून घेतो. पैसा आज आहे उद्या नाही, सौंदर्य आज आहे उद्या नाही, पण स्वभाव हा कायमचा असतो. तुमचे विचार असे ठेवा की तुमच्या विचारांवर लोकांच्या नजरा असायला पाहिजेत. होय बाळा, कितीही दुःख असले तरी हार मानू नकोस. चांगला राहा, पॉझिटिव्ह राहा. कितीही त्रास झाला, कितीही लोक वाईट बोलली तरी हार मानायचं नाही. दुसऱ्याचा अपमान करणाऱ्याला कोणतीही लाज नसते, त्यामुळे आपण सुद्धा त्याला उत्तर द्यायला शिकायला पाहिजे. लोक काय म्हणतील हा विचार करायचा नाही, पद्धतशीर त्याला पण त्याच्याच भाषेत उत्तर द्यायला शिकायचं. स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवणारी व्यक्ती कधीही इतरांच्या उपकारावर जगत नाही. बाळा, दुनियेत सगळ्यात स्वस्त कामगार म्हणजे पत्नी, जी पहाटेपासून रात्रीपर्यंत काम करत राहते आणि तरीही तिचाच जास्त अपमान आपण करत असतो. आपल्या आयुष्यातील अशा अनमोल नात्यांना तुम्ही कायमचं जपा. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली की झिजते. काहीही झालं तरी शेवट हा ठरलेलाच. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा सुखासाठी झिजणे केव्हाही चांगले आणि उत्तमच. आपल्यावर टीका करणाऱ्यांचा नेहमी आदर करत चला, कारण आपले दोष शोधण्यासाठी ते जीवाचा खूप आटापिटा करत असतात. माणसं जपण्याचा स्वभाव महाग पडू शकतो, कारण सध्या गरजेपुरती माणसं जवळ येण्याचा ट्रेंड सुरू झालेला आहे. नाणी नेहमी मोठा आवाज करतात, मात्र नोटा अतिशय शांत. ज्यांना अधिक किंमत असते ते कधीच ओरडून सांगत नाही आणि ज्यांना फारशी किंमत नसते तेच मोठ्या मोठ्याने आपलं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करतात. बाळा, कितीही झालं तरी पदरी पडलेल्या आयुष्याला आनंदाने स्वीकार. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत जर असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल करू द्या, तुम्हाला काहीही फरक पडणार नाही, कारण तुमच्या पाठीशी साक्षात ब्रह्मांड नायकाची शक्ती आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा माझा आशीर्वाद तुला कायम असणार आहे. मित्रांनो, आजचा हा भक्तिमय, स्वामीमय, प्रेरणादायी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात. तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी आई पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.